Ladki Bahin योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट्स जी आहे ती समोर आलेली आहे आणि सर्वच बहिणी ज्या आहेत त्या प्रचंड खुश आहेत. तर बातमी काय आहे आणि त्याचबरोबर नक्की शासनाचा काय निर्णय झालेला आहे, संपूर्ण माहिती इन डिटेल तुम्हाला जर माहीत करून घ्यायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत, बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हॉट्सअपवरती तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता आणि त्यांनासुद्धा ही बातमी जी आहे ती देऊ शकता. तर बघा, सर्वात महत्त्वाची अशी अपडेट सध्या समोर आलेली आहे आणि या अपडेट्समुळे बहिणी ज्या आहेत त्या प्रचंड खुश झालेल्या आहेत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची न्यूज जी आहे ती मी तुम्हाला देणार आहे. तर आजच हा निर्णय झालेला आहे आणि तो लगेचच तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. बऱ्याचशा बहिणींना अशी भीती होती, म्हणजे जवळजवळ दोन कोटी चाळीस लाख महिला ज्या आहेत त्या या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यापैकी बऱ्याच महिलांना जे आहे ती अशी काळजी लागून होती की बऱ्याच दिवसांपासून ह्या चर्चा होत होत्या की अर्ज पडताळणी होणार आहे. ज्यांनी निकषाच्या बाहेर जाऊन पैसे घेतलेले आहेत तर त्या महिलांचे पैसे जे आहेत ते त्यांना पुढचे जे हप्ते आहेत ते मिळणार नाही. पण स्वतः आदिती तटकरे ताईंनी असं सांगितलेलं आहे की अशा कोणत्याही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे जे निकष आहे तर त्यांची चौकशी आम्ही सर्वात अगोदर केलेली आहे आणि मगच लाडक्या बहिणींना पैसे देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची अर्ज पडताळणी जी आहे ती होणार नाही असा शासनाचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्याचमुळे ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी सर्व बहिणींसाठी आहे की कोणत्याही प्रकारची अर्ज पडताळणी होणार नाही. कारण जेव्हा आपण हे अर्ज भरून दिलेले होते तर त्याच्यामध्ये हमीपत्रामध्ये बऱ्याचशा अटी नमूद केलेल्या होतात आणि या अटींमध्ये बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या बसत नाही की काय असं बऱ्याच जणींना वाटलं. त्यांनी फॉर्म भरताना तिथे काहीतरी गोष्टी ज्या आहेत, चुकीची माहिती जी आहे ती देऊन टाकली. पण आता त्यांना भीती होती की आपले फॉर्म जे आहे ते अप्रूव्ह झाले, आपल्याला पैसेसुद्धा आले, पाच महिन्यांचे जवळजवळ आपण पैसे घेतले, पण सध्याच्या स्थितीला जर गव्हर्नमेंटने या लाडकी बहीण योजनेची फेरपडताळणी जर केली आणि त्याच्यामध्ये जर आपलं काही झालं तर अशा वेळी नक्की काय करावं? कारण जे मुद्दे दिलेले होते तर त्याच्यामध्ये बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता की तुमच्या घराचं एकूण कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या पुढे असायला नको आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे चार चाकी वाहन कोणतंही असायला नको आहे, ट्रॅक्टर सोडता. त्याच्यानंतर तुमच्या घरातील कोणताही व्यक्ती जो आहे तो आयकर दाता नसावा. अशा बऱ्या प्रकारच्या अटी ज्या आहेत त्या शासनाने घातलेल्या होत्या आणि तरीसुद्धा काही बहिणींनी चुकीची माहिती देऊन ते हमीपत्र जे आहे ते जोडून दिलेलं होतं आणि त्याच्याचमुळे हा गोंधळ जो आहे तो चालू होता. इतक्या दिवसांपासून सर्वांना ही आतुरता होती, नक्की आपला अर्ज बाद होणार आहे की आपला अर्ज जो आहे तो तसाच राहील आणि आपल्याला सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळतील. तर आता सगळ्या लाडक्या बहिणींनो अजिबात घाबरण्याची चिंता नाही, कारण आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की अशी कोणतीही छाननी किंवा अर्ज पडताळणी जी आहे ती होणार नाही. आणि जेव्हा कधी भविष्यामध्ये काही अडचणी येतील, म्हणजे काही व्यक्तींबद्दल, काही महिलांबद्दल जर काही कंप्लेंट्स आल्यास की या या जिल्ह्यामधून समजा शंभर महिला ज्या आहेत त्यांच्या जर कंप्लेंट्स आल्यास तर त्यावेळी नक्की काय करायचं आहे, ते कशा पद्धतीने हँडल करायचं आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते शासन बघून घेणार आहे. पण सध्या तरी आपल्या सर्वांच्याच डोक्यावरती ही भीती होती की आपले पैसे नक्की येणार किंवा नाही येणार, आपण त्यांच्या कायद्यात बसतो की नाही बसत, आपण त्यांच्या निकषांमध्ये बसतोय की नाही बसत. आणि त्याच्याचमुळे बऱ्याचशा ज्या बहिणी आहेत त्या नाराज होत्या आणि त्यांनी होप सोडून दिलेल्या होत्या की त्यांना आता यापासून पुढे जो लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपये हप्ता जो आहे तो मिळणार नाही. पण असं अजिबात नाही आहे, कारण गव्हर्मेंट सरकार जे आहे आपलं, तर त्यांनी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की अशा कोणत्याही गोष्टी होणार नाही आणि तुम्हाला जे पैसे मिळणार आहे तर ते लवकरात लवकर मिळणार आहे. तर बघा, आता सध्या ही बातमी तर आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, पण लगेचच उद्याच हा निर्णयसुद्धा होणार आहे की आपल्या महिलांना जे आपले काही पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे तर ते आपल्याला देण्यात सुद्धा येणार आहेत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हे वाटपाचं काम जे आहे ते उद्यापासून सुरू होणार आहे. सर्वात प्रथम दहा जिल्हे, नंतर दहा जिल्हे, अशा पद्धतीने ते करत करत आपल्याही जिल्ह्यामध्ये या दोन तीन दिवसांमध्ये येणाऱ्या पैसे येऊन जातील. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आतापर्यंत बऱ्याचशा महिला घाबरलेल्या होत्या की आपलं नाव कट झालं तर, कारण बऱ्याच जणींचा असा असा प्रॉब्लेम आहे की एकं एकत्र कुटुंब आहे आणि एकत्र कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती जर सरकारी नोकरीला असेल तर त्या व्यक्तीचा व्यक्तीमुळे तोटा जो आहे तो संपूर्ण कुटुंबातील महिलांना होतो. त्याचबरोबर कुटुंबामध्ये जर दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज भरलेले असतील तर त्यांनासुद्धा ही योजना जी आहे तिच्यामध्ये लाभ घेता येत नाही. तर मग याच्यासाठी तुम्ही काय करू शकत होता, तर तुम्ही तुमचं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं काढून घेऊ शकत होता. अजूनही माझी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, असं जर तुमच्याही घरामध्ये असेल तर लवकरात लवकर हे रेशन कार्ड जे आहे ते आपलं सेपरेट काढून घ्या. याचं कारण काय की पुढे जाऊन जर यदा कदाचित कधी ही अर्ज पडताळणी झाली किंवा सरकारच्या ज्या नवीन योजना येत आहे तर या योजनांमध्ये जर आपण फक्त त्या कारणामुळे जर अडकलो आणि आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता आला नाही तर आपल्याला खूप जास्त दुःख होईल आणि सरकारकडून ज्या गोष्टी आपल्या भविष्यासाठी मिळत आहे तर त्या जर मिळाल्या नाही तर आपण कुठेतरी बाकीच्या महिलांच्या मागे राहून जाऊ.
आणि याच कारणामुळे तुम्ही हे काम जे आहे ते सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि त्याच्यामुळे ते काम लवकरात लवकर करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या नावावरती जर एखादं चारचाकी वाहन असेल आणि ते वाहन जर खराब झालेलं असेल, ते चालत नसेल किंवा तुम्ही त्याचा वापर करत नसाल तर अशा वेळी ते आपल्या नावावरून काढून टाकायचं आहे. ते स्क्रॅपमध्ये तुम्ही देऊ शकता, पण ते आपल्या नावावरती असं वाहन राहिल्यामुळे शासनाच्या ज्या काही नवीन नवीन योजना येतात तर त्याचा लाभ जो आहे तो आपल्याला घेता येत नाही आणि मग आपल्याला त्यावेळी वाईट वाटतं. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की असं जर काही असेल तर नक्कीच ते लवकरात लवकर रिसॉल्व करून घ्या. त्याचबरोबर बघा एकवीसशे रुपये जे आहेत, एकवीसशे रुपये हप्ता आपल्याला दर महिन्याला येणार आहे आणि सध्या तरी नऊ तारीख आलेली आहे, सध्या तरी आज देऊ उद्या देऊ असं जे भाष्य आहे ते चालू आहे. परंतु एकवीसशे जे आहेत आपले डिसेंबर महिन्याचे तर ते पैसे नक्की मिळणार आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री इतर पत्रकारांशी बोलत होते त्यावेळी त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की आम्ही ही योजना जी आहे ती बंद करण्यासाठी चालू केलेली नाही. आम्हाला ही योजना जोपर्यंत आम्ही आमच्या सत्तेमध्ये आहोत किंवा जोपर्यंत आम्ही सत्तेवरती आहोत तोपर्यंत ही LadkiBahinYojana जी आहे ती अशीच चालू राहणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या बहिणींनी हे लक्षात घ्यायचं आहे आणि सर्वात पहिलं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करायचं आहे. तुम्हाला सर्वांना अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट्स जी आहे ती मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर बघूया आपण की पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की कोणते अपडेट्स देणार आहे. खूप साऱ्या न्यूज असतात की ज्या तुम्हाला सांगाव्याशा वाटतात आणि त्या सांगितल्यामुळे तुम्हाला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, शासनाचे नियम जे आहेत किंवा शासनाच्या काय अटी आहेत या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या माहीत होतात. त्याच्यामुळे चला पटपट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती पैसे आलेले आहे आणि तुम्ही जे पैसे आलेले आहेत तर ते तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात हे सुद्धा आपल्याला पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.